कोकण आणि कोकणातले देव हे एक वेगळंच नातं आहे. कितीही मोठं संकट आलं की कोकणातला माणूस पहिला तिथल्या मंदिरात धावतो. तर आज वेंगुर्ल्यातली अशी तीन देवस्थानं पाहूया जिथे तुम्ही दर्शनाला जायलाच पाहिजे. वेंगुर्ला मधील मानसीश्वर मंदिर. एका पुलाजवळ नदीतच हे मानसीश्वराचं मंदिर आहे. मानसीश्वर म्हणजे शांततेचा देव, म्हणूनच पुलाजवळून गाडी नेताना सुद्धा इथली लोक हॉर्न वाजवत नाही. आणि नेहमीप्रमाणे इथे मंदिर, गाभारा, मूर्ती असं काहीही या ठिकाणी दिसत नाही. दिसतात ते एका ठिकाणी लावलेले हे भगवे निशाण. बरीच लोक इथे नवस मागतात आणि इच्छा पूर्ण झाल्यावर नवस फेडण्यासाठी ते हा भगवा झेंडा लावतात. तिथूनच काही अंतरावर आहे वेंगुर्ल्यातील सागर किनाऱ्यावर असलेले हे सागरेश्वर मंदिर. सुरूच्या बनात आणि नारळाच्या झाडात लपलेलं हे मंदिर नक्कीच मनाला शांतता देऊन जातं. तिथूनच 15 किलोमीटर अंतरावर आहे आरवलीचा वेतोबा. एखाद्या जुन्या काळातील राजवाड्याप्रमाणे या मंदिराची बनावट आहे. मंदिरात पंचधातूपासून बनवलेली 9 फूट उंच वेतोबाची मूर्ती पाहायला मिळाली. या देवाला चामड्याच्या चपला वाहण्याची प्रथा आहे. मंदिरात एका बाजूला तुम्हाला या चपलांचा ढीग सुद्धा दिसेल. तर आता तुम्ही सुद्धा कोकण ट्रिप प्लॅन करताय तर या सुंदर मंदिरांना सुद्धा नक्की भेट द्या.